जव्हार मोखाडा तालुक्यात मान्सून कालावधीत मोठ्या प्रमाणात पर्यटक धबधबे, तलाव, धरणे पाहण्यासाठी येत असतात. जव्हार तालुक्यातील दाभोसा धबधबा, हिरडपाडा धबधबा तसेच काळमांडवी धबधबा, खडखड धरण, जयसागर डॅम तसेच मोखाडा तालुक्यातील सूर्यमाळ पर्यटन स्थळ, देवबाध तालुक्यातील इतर धरणे पाहण्यासाठी मुंबई, ठाणे, पालघर, वसई, विरार तसेच जव्हार तालुक्याला लागून असलेले दादरा नगर हवेली व गुजरात राज्यातून पर्यटक येत असतात. सदर धबधबे हे प्राचीन काळातील खोलीचे व कडाकपारीचे असून त्या ठिकाणी उत्साही पर्यटक पाण्याचा आनंद घेण्यासाठी, फोटो काढण्यासाठी पाण्यात उतरतात. परंतु सदर ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून येथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नसल्याने धबधबाच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ते पाण्यात बुडून मृत्यू होत असल्याने सदर ठिकाणी पुन्हा जीवितहानी होण्याच्या घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. ज्या अर्थी पोलीस निरीक्षक जव्हार यांनी उपोद घाट घाटातील अ क्रमांक तीन अन्वये काळमांडवी धबधब्यामध्ये सन दोन हजार वीसमध्ये पाच इसम, दोन हजार एकवीसमध्ये एक इसम, सन दोन हजार तेवीसमध्ये तीन इसम, दोन हजार चोवीसमध्ये तीन इसम व दाभोसा धबधबा येथे दोन हजार तेवीसमध्ये दोन व दोन हजार चोवीसमध्ये एक इसम अशा एकूण पंधरा इसमांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यामुळे अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये यासाठी पर्यटनाच्या ठिकाणी पर्यटकांची सुरक्षितता अबाधित राहावी व कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्याबाबत माझी धारणा झाली आहे. त्याअर्थी डॉक्टर अपूर्वा बासोर, उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी जव्हार यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून जव्हार मोखाडा तालुक्यातील दाभोसा धबधबा, हिरडपाडा धबधबा तसेच काळमांडवी धबधबा, खडखड धरण, जयसागर डॅम, सूर्यमाळ पर्यटन स्थळ, देवबाद पर्यटन स्थळ इत्यादी पर्यटनांचा शंभर मीटर परिसरात एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एक वाजलेपासून ते दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी चोवीस वाजेपर्यंत या कालावधीमध्ये खालील बाबींकरिता मनाई आदेश लागू केले आहेत. पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणे, खोल पाण्यात उतरणे व त्यामध्ये पोहणे, धबधब्यावर बंधाऱ्यावर वारंवार जाणे अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणे, पावसामुळे निर्माण झालेले नैसर्गिक धबधब्याच्या परिसरामध्ये मद्यपान करणे किंवा मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणे, मद्य बाळगणे, मद्य वाहतूक करणे, अनधिकृत मद्य विक्री करणे व उघड्यावर मद्य सेवन करणे. सदरच्या मनाई आदेशाचा भंग केल्याने संबंधितांविरुद्ध आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमधील कलम चौतीस सी व एकावन्न बी नुसार कारवाई करण्यात येईल. दरवर्षी आदेश काढला जातो, परंतु संबंधित विभागामार्फत कुठलीही कारवाई होताना दिसून येत नाही. गेल्या पाच वर्षात पंधरा इसमांचा मृत्यू झाला आहे. यावर्षी मृत्यूचा तांडव थांबेल का? संबंधित विभाग, पोलीस प्रशासन याकडे लक्ष देतील का, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.